आम्ही आत्ता अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ठिकाणी बसलेलो आहे. कोल्हापूरहून खाली सिंधुदुर्गकडे जाताना राधानगरीच्या पुढं काही किलोमीटर अंतरावरती अ, जे राधानगरी डॅम जो आहे त्याचा बॅकवॉटर जे आहे तिथं आम्ही विश्रांतीसाठी थांबलो आहे. जवळच हा चेकपोस्ट नाका आहे आत्ता इथं आणि सहकारी आमचे मित्र अ, प्राध्यापक डी व्ही भाटसर, त्याचबरोबर आमचे काही विद्यार्थी या ठिकाणी, अ, आपल्या अमर तुपे, त्याचबरोबर अभिजित जाधव, हे आम्ही विद्यार्थी या एका अ, असं एक झाड आहे की फक्त मुळ्यावरती टेकलेलं झाड आहे आणि अ, खालची माती सगळी खचून गेलेली आहे आणि वरती त्याचा बुंदा सगळा निघून गेला आहे आणि खाली जर बघितलं तर सगळ्या मुळ्या आजूबाजूला आणि टिकलेलं हे झाड आहे. या झाडावरच्या बुंद्यावरती आम्ही बसलोय. खूप आनंद मिळतोय. सायंकाळची वेळ आहे, वातावरण इतकं सुंदर आहे, धोका आहे आणि अ, आम्ही विश्रांतीसाठी या ठिकाणी थांबलेलो आहे.
छान वातावरण.